कर्पुरीजी ठाकूर यांचा त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतात तो काय आहे बघा. कुठं त्यांना कळालं की ह्या पद्धतीने आपल्याला जर यातून बाहेर पडायचं असेल तर आपण मोठ्या उंचीपर्यंत गेलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्या पदापर्यंत पोचलं पाहिजे, हा निश्चय त्यांनी केव्हा केला? इतिहासामध्ये बरेचसे महापुरुष की ज्यांनी असे काही प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये घडले की ज्याच्यामुळं त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा बैलगाडीतून जात होते, आपल्याला ठाऊक आहे, पण ते खालच्या जातीचे आहेत म्हणून त्यांना बैलगाडीतून उतरवलं, त्यांना चालत यायला लावलं. हा त्यांच्या आयुष्यातला कलाटणी देणारा प्रसंग ठरला. महात्मा ज्योतिबा फुले मित्राच्या लग्नामध्ये, वरातीमध्ये, ब्राह्मण मित्राच्या वरातीमध्ये ते त्या सहभागी झाले होते, पण बहुजनाचं पोरगं आमच्या वरातीमध्ये कसं येतं म्हणून त्याला वरातीमधून महात्मा ज्योतिबा फुलेंना हकलून लावण्यात आलं. तो त्यांच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा ठरला, कलाटणी देणारा प्रसंग ठरला. छत्रपती शाहू महाराजांच्या वेदोक्त पुराणोक्त मंत्राच्या प्रकरणावरून आपल्याला ठाऊक आहे की तो त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा प्रसंग ठरला. असे प्रसंग महापुरुषांच्या आयुष्यामध्ये येऊन गेले की त्या प्रसंगाने त्या महापुरुषांनी सर्वसामान्यांच्यासाठी काम करण्याचा निश्चय केला. आणि नेमका असाच प्रसंग कर्पुरीजी ठाकूर यांच्या बाबतीमध्ये आलेला होता. कर्पुरीजी ठाकूर मॅट्रिकची परीक्षा पास झाली. समस्तीपूर नावाचा एक जिल्हा आहे बिहारमध्ये, पित्तोजिया नाव त्या गावाचं आहे की ज्या गावामध्ये ते राहत होते, त्याचं नाव आता कर्पुरी ग्राम झालेलं आहे. त्यांच्या मरणोत्परांत त्याचं नाव कर्पुरी ग्राम झालं. पण त्या समस्तीपूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावामध्ये ती सोय नव्हती मॅट्रिकची. काही अंतर चालून जाऊन त्यांना मॅट्रिकची परीक्षा द्यायला लागायची. ती परीक्षा देऊन ते चांगल्या मार्क्सने पास झाले. पहिल्या डिव्हिजनमध्ये फर्स्ट क्लासने ते पास झाले. आणि ते ज्यावेळी पास झाले त्यावेळी ते घरी आले. वडिलांना त्यांनी सांगितलं. वडिलांनी विचार केला की याला पुढच्या शिक्षणासाठी काहीतरी मदत मिळेल म्हणून गावचा एक जमीनदार होता, त्याच्याकडे ते घेऊन गेले. आणि त्या जमीनदाराला त्यांनी सांगितलं की माझं पोरगं मॅट्रिक्स परीक्षा पास झाली. कर्पुरीजी ठाकूर म्हणले की मी मॅट्रिकची परीक्षा पहिल्या डिव्हिजननं फर्स्ट क्लासनं पास झालो, प्रथम श्रेणीनं पास झालो. त्यावेळी तो जो जमीनदार होता, सवर्ण होता, उच्चवर्णीय होता, त्याचा बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा होता. त्यांनी कर्पुरीजीला त्यावेळी म्हटलं, मॅट्रिकची परीक्षा पास झालास, ये आता माझे पाय दाब. म्हणजे तुम्ही कितीही शिकलात तरी तुम्हाला जे काम करायचं आहे ते आमची सेवा करण्याचं काम करायचं आहे. शिक्षण हे तुमच्यासाठी नाही, आमच्या सेवेसाठी तुम्ही आहात. अशा पद्धतीची हीन भावना त्याच्या मनामध्ये होती.
आणि तो प्रसंग कर्पुरी ठाकूर यांच्या मनामध्ये कोरला गेला आणि त्याच्यानंतर मॅट्रिकची परीक्षा झाल्यानंतर सार्वजनिक आयुष्यामध्ये, राजकारणामध्ये, सामाजिक समाजकार्यामध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. स्वतःच्या कुटुंबाचा विचार त्यांनी केला नाही, स्वतःच्या आर्थिक परिस्थितीचा विचार त्यांनी केला नाही आणि म्हणून ते बिहारमध्ये काम करत असताना संपूर्ण भारतभर सर्वसामान्यांचे, बहुजनांचे जननायक झाले. असे खूप प्रसंग आहेत. आजकाल आमदार झालं, जिल्हा परिषद सदस्य झालं, पंचायत समिती सदस्य झालं तरी लोक संपत्ती गोळा करताना दिसतात, प्रचंड प्रमाणामध्ये पैसा गोळा करताना दिसतात. पण कर्पुरी ठाकूर यांचा 1988 साली मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांचा बँक बॅलन्स 0 रुपये होता. त्यांच्या नावावरती 1 इंचही जमीन नव्हती, त्यांच्या नावावरती घरही नव्हतं. जे घर होतं ते वडिलोपार्जित जे जुनं घर होतं तेच घर होतं. अगदी अलीकडे 2000च्या दरम्यान सह्याद्री टीव्हीने एक त्यांच्या घरात जाऊन काही लोकांच्या मुलाखती घेतल्या, कर्पुरी ठाकूरांच्या भावाच्या मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतीसुद्धा बघितल्यानंतर लक्षात येतं की कर्पुरी ठाकूर यांनी घराकडे मागे वळून बघितलं नाही, कुठलंही आर्थिक सहकार्य कर्पुरी ठाकूर यांच्यामार्फत त्या कुटुंबाला झालं नाही. पण त्यामध्ये ते समाधानी होते, कारण आर्थिक सहकार्यापेक्षाही त्यांनी जे काम केलं ते काम सर्वसामान्यांच्यासाठी केलं होतं, याची जाणीव कुटुंबियांना होती. ते आजही तेच छोटंसं घर आहे. असे काही प्रसंग सांगता येतात की चौधरी चरण सिंग एकदा त्यांच्या घरी गेले होते. ते घरामध्ये जात असताना ते चौकट छोटी असल्यामुळे त्यांच्या डोक्याला लागलं होतं. त्यावेळी त्यांनी कर्पुरी ठाकूर यांना सांगितलं की अरे कर्पुरी घर तो बनवाले, हिंदीमध्ये ते भोजपुरीमध्ये ती भाषा असायची, अरे कर्पुरी घर तरी तयार तुझं निर्माण कर. त्यावेळी कर्पुरी ठाकूर यांनी म्हटलं की बिहारमधल्या सर्वसामान्य बेघर लोकांना, सर्व लोकांना, बेघर लोकांना जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत मला घर बांधण्याचा अधिकार नाही. अशा उच्च विचारांचं व्यक्तिमत्व होतं कर्पुरी ठाकूर. एकदा हेमंत बहुगुणा नावाचे एक राजकीय नेते होते, त्यांच्या मृत्यूपश्चात ते एकदा घरी जाऊन आले कर्पुरी ठाकूर यांच्या, आणि तिथली परिस्थिती बघितल्यानंतर त्यांना भरून आलं की अक्षरशः 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेला, विरोधी पक्ष नेता राहिलेला, उपमुख्यमंत्री राहिलेले, शिक्षण मंत्री राहिलेले हे कर्पुरी ठाकूर हे व्यक्तिमत्व त्यांच्या कुटुंबाला काहीही देऊ शकले नव्हते. ही वस्तुस्थिती त्यांच्यासमोर आली होती. कर्पुरी ठाकूर यांनी खूप प्रामाणिकपणे काम केलं. त्यांचे मेहुणे एकदा ते मुख्यमंत्री असताना त्यांना भेटायला गेले होते. त्यांची इच्छा होती की कर्पुरी ठाकूर यांनी त्यांना नोकरीला लावावं. त्यांनी विनंती केली की मला सरकारी नोकरी द्या. कर्पुरी ठाकूर यांनी खिशातले 50 रुपये काढून त्याच्या हातावरती ठेवले आणि सांगितलं की या 50 रुपयांचा वस्तारा खरेदी कर आणि आपला वडिलोपार्जित व्यवसाय जो आहे तो व्यवसाय तू कर. म्हणजे पदाचा वापर करून स्वतःच्या कुटुंबियांचा लाभ करण्याची वृत्ती कर्पुरी ठाकूर यांची नव्हती.